नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आणि जे जे व्ह्युअर्स माझे व्हिडिओ पाहतात, सबस्क्रायबर मला सपोर्ट करतात, त्या सर्वांचं धन्यवाद मानणं हे माझं परम कर्तव्य आहे. कारण जे आपण यूट्यूबवर व्हिडिओ बनवतो तो एकमेकांच्या सपोर्टवरच. तर धन्यवाद, पुनश्च धन्यवाद. तर मी नेहमी एक ना एक आठवण अशी आपल्या चॅनेलवर टाकत असते. तर ही आठवण अशी आहे की जी ऐकल्यानंतर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला तुम्हाला जे सुचेल, जे रुचेल त्या पद्धतीनं तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता. तर ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर झालं असं की मे महिन्याच्या सुट्ट्या पडल्या की पूर्वी आता आम्ही गावीच राहतो, परंतु पूर्वी आम्ही बाहेर राहत होतो, कारण मी बाहेरच्या गावात नोकरी करत होते, म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यात. तर सुट्टीला आलं की पाणी नसायचं, नळाला पाणी नाही, कुठं पाण्याचा मोठा प्रश्न असायचा. तर असं झालं की आडाला पाण्याला जायचं आणि पाणी डोक्यावरती एक हंडा, त्याच्यावरती एक छोटीशी कळशी आणि कमरेवरती एक घागर असं घेऊन ते सगळं चालावं लागायचं. तर आता उन्हाळ्याची सुट्टी म्हटल्यानंतर आमच्या घरी पण सगळे सुट्टीला आलेले, आम्ही आलेलो, मुंबईचे आमचे नातेवाईक होते. मग आता आम्ही काय करायचं, स्वयंपाक वगैरे पटपट आवरायचा आणि अकराच्या दरम्यान अकरा वाजले की पाण्याला जायचं, कारण सकाळी प्रचंड गर्दी असायची आडावरती. मग आम्ही तसंच स्वयंपाक वगैरे आवरत होतो आणि आमच्यातल्याच एका आमच्या नातेवाईकांनी काय केलं, आमच्या परड्यात, तर परडं म्हणजे तुम्हाला माहीत असेल, तर परड्यात ना मोगऱ्याचा वेल होता आणि त्याला प्रचंड फुलं लागायची, जसं की चांदणं म्हणतात ना, चांदणं पसरले आकाशात, असं त्या झाडाकडं बघितलं की वाटायचं जणू काय चांदणंच फुलले, इतकं ते असं फुलांनी भरलेलं असायचं, अगदी लह लगडलेलं असायचं. मग आमच्याच एका नातेवाईकात आमचे सुट्टीला आलेले, त्यांनी काय केलं, त्यांच्या मुलीनं सगळ्यांना त्या ती फुलाची सुभर सुभरून फुलं आणली आणि सगळ्यांना वेण्या केल्या. मग घरात आम्ही जेवढे लेडीज होतो तिघी चौघी जणी सगळ्यांना वेण्या बनवल्या. त्यानंतर आमचा स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर आम्ही काय केलं, आता गावात जायचं, गावातून जायचं पाणी आणायला म्हटल्यानंतर वेण्या वगैरे घातल्या आणि ते वेणीत ते हे माळलं, मोगऱ्याची ती वेणी माळली, म्हणजे असे केस विंचरून झाल्यानंतर वेण्या माळल्या. आणि आम्ही काय केलं, घागरी घेतल्या, एक हंडा, त्याच्यावर ठेवायला एक छोटीशी कळशी आणि कडेवरती एक घागर, असं आमचं ते तिहेरी काम असायचे एका वेळी, तीन घागरी कशा घरात येतील आणि पाणी कसं वाचेल हे बघण्यासाठी. मग आम्ही वेण्या घातल्या आणि असं हातात मग रिकाम्या घागरी घेऊन निघालो. निघाल्यानंतर असं झालं की तिथंच एक वयस्क बाई आमच्याच गावातली ती बसली होती. तर ती काय म्हणाली, काय गं पोरीनो, एवढी सगळी मोगऱ्याची फुलं तोडलीसा, माझ्या पोरीला एखादा तुम्हाला गजरा करायचा, गजरा म्हणजे आता ती वेणी, तर वेणी करायला तुम्ही का दिली नाही? तर आम्ही म्हटलं कसं, आता असं काय आमच्या डोक्यात नव्हतं, ऑलरेडी आमच्या घरात आम्ही एवढ्या सगळ्या लेडीज होतो आणि दुसऱ्यांचा कशाला आम्ही तर गल्लीतल्या ते पोरींना कोण हात ते वेण्या करून देणार आहे का, असं झालं. मग आम्ही गेलो सगळे. गेल्यानंतर आपलं दोन तीन खेपा आम्ही पाण्याच्या आणल्या आणि तोपर्यंत बारा वाजले. बारा वाजले मग आम्ही सगळेजण असे मिळून सोप्यातच जेवायला बसलो. शेंगा वगैरे भाजलेल्या घेतल्या, आंबे वगैरे कापले, चटणी मीठ लावून असं खायला तिथं आम्ही बसलो. ब बसलो जेवायला. आत गरम होत होतं म्हणून सोप्यातच बसलो आम्ही. तर आमच्या समोरच्या एक चुलत सासूबाई आल्या आणि त्या काय म्हणाल्या, काय करताय गं, तुमचं काय चाललंय? तर म्हटलं आता काय चाललंय, आम्ही जेवायला लागलो, दिस दिसतंय ना तुम्हाला. तर त्या म्हणाल्या, होय, परंतु तुमची एक काहीतरी मी गंमत बघितल्या. तर आम्हाला काही समजेना कसं त्यांचा स्वभाव कसा, खूप म्हणजे खूप त्या हसवायच्या, म्हणजे सहज जरी साधं जरी बोलणं असलं तर म्हणजे असं चिडवायचं, मग मग सगळ्यांना चिडवून त्या बोलायच्या. मग आम्हाला माहीत होतं या कशा कॉमेडी करतात ते. मग आम्ही मग हसण्यावर म्हटलं काय झालं असं, काय आम्ही काय केलं? तर आम्ही जेवेपर्यंत त्या काहीच बोलल्या नाहीत. आता हातात मिसरी होती अशी तंबाखूची आणि त्या घासत बसल्या होत्या तिथं समोर. तर त्या हसत होत्या गालातल्या गालात. मग आमचं जेवण वगैरे झालं. जेवण झाल्यानंतर मी म्हटलं सांगा आता आत्ती, तुम्ही का मगापासून हसत होता, ते काय झालं आमचं, असं काय तुम्हाला दिसलं सांगा, तुम्ही मगापासून सांगत नव्हता. तर त्या काय म्हणाल्या, तुम्ही जेवत होता ना, मग तुम्हाला ठसका वगैरे लागला तर म्हणून म्हटलं मी काही सांगितलं नाही. तर म्हटलं ठीक आहे, मग आता सांगा म्हटलं. तर त्या म्हणाल्या, तुम्ही अगं मोगऱ्याच्या वेण्या कुठल्या कुठून केल्या होत्या? तर आम्ही म्हटलं घरीच केलेल्या का हो? तर त्या म्हणाल्या, किती छान आहेत तुमच्या वेण्या, जरा हात तर लावून बघा. तर आम्हाला काय वाटलं, आता ह्या काय नवीन सांगायला लागलेत. आम्ही म्हटलं कसं बरं बरं म्हणून आम्ही असं केलं, केसांना सगळ्यांनी हात लावून बघितला तर अक्षरशः केसात एक पण फुल नव्हतं. तिघी चौघीच्या डोक्यात पूर्णपणे फक्त दोरा राहिलेला आणि ती क्लिप आम्ही लावलेली क्लिप एवढं राहिलं. तर मी म्हटलं तुम्ही हसताय का? तर त्या म्हटल्या, अगं मग तुम्ही डोक्यात असा दोरा घालून का गेला आडावर? तर म्हटलं आम्हालाच माहीत नाही आम्ही कसं गेलो ते, आम्हाला नाही समजलं, आमच्या ते लक्षात पण नाही आलं म्हटलं. तर म्हणायला लागल्या कशा, अगं पण तुम्ही तिथं माणसं नव्हती का? तर म्हटलं नाही, सगळी गर्दी असते सकाळी म्हणून आम्ही उशिरानं जातो, म्हणजे उन्हाचंच जातो म्हणाले. तर मग म्हटलं कसं बरं ठीक आहे म्हटलं असू दे, जे काय असेल ते असेल. तर त्या म्हणल्या पण तुम्ही प असे दोरं घालून का गेलता? तर म्हटलं अहो दोरं कुठं, आम्ही दोरे घालून कुठे जाईल का म्हटलं. तर त्या म्हणाल्या अगं नुसते दोरे तुमच्या केसात कसे काय राहिले? तर मग आम्ही म्हटलं काय नाही बघा, आम्ही असं पाणी आणायला निघालेलो, तर ते अमुक एक तिथं ते व्यक्तीचं नाव घेतलं. म्हटलं त्या बसल्या होत्या, त्या नुसत्या म्हणाल्या की सगळ्यांनी एवढे केसात तुम्ही हार घातल्यात, म्हणजे त्या हार म्हणायचे, आता आपण वेण्या म्हणतो परंतु ते अडाणी लोकं डो वेणी केसात हार घातली आणि माझ्या मुलगीला तुम्ही दिले नाही म्हणून, बस तर एवढंच बोलणं झालेलं. तर त्या म्हणाल्या असे म्हणले ते. तर म्हटलं क म्हटल्या कशा मग तर आम्ही म्हटलं हो, त्या एवढंच म्हणाल्या. तर मग त्या म्हणाल्या त्या म्हणाल्या ना हां मग बरोबर आहे म्हटलं, तुमच्या केसात एक पण फुल राहणार नाही. तर तेव्हा आम्ही असा म्हणजे त्या वेळेला आम्ही काही विचार केला नाही, परंतु संध्याकाळी सगळेजण स्वयंपाक करून असं दारात असं पायरीवर बसले होतो, तर आमची तिथं चर्चा चालली होती. तर म्हणे एवढंसं गोष्ट, साधीशी गोष्ट त्या सहज बोलल्या आणि ती गोष्ट अशी घडली की केसात एक पण फुल राहिलं नाही. काय असेल असं, का झाले असेल? आता याच्या पाठीमागचं मला लॉजिक काहीच माहीत नाही. मग त्या आत्यांना आम्ही विचारलं, म्हटलं अहो असं कसं झालं? तर त्या म्हटल्या अगं तुम्ही पोरी खोळ्या आहेसा, डोळ्यात काजळ घालून इकडं आडावर जा, कुठे इकडं जा तिकडं जा, काहीतरी दृष्ट वगैरे लागते, काय तर होतं, कोणतर काय तर म्हणतं, नजर लागते एखाद्या गोष्टीची. आता ह्या गोष्टींवरती किती विश्वास ठेवावा काय ठेवावा हा भाग वेगळा. आता सांगण्याचा हेतू एवढाच की हा अनुभव असा आला आणि तो खरोखर म्हणजे हसण्यावरी त्यावेळी नेला, परंतु नंतर नंतर जसं आम्ही मॅच्युअर झालो, समजदार झालो, तर कळत गेलं की बाबा आपण फार कुठल्या गोष्टीचं इतरांच्या समोर प्रदर्शन करता कामा नये. कारण आमच्या घरी जे वयस्क आमच्या सासूबाई वगैरे, चुलत सासूबाई होत्या, अशा आम्ही सगळे एकत्र राहायचो, एका चुलीवर करून खायचो. तेव्हा त्या म्हणायच्या की खंडीचं खाणं मांडीच्या आडनं असावं. आता तुम्ही म्हणाल फुलांचा आणि ह्याचा काय संबंध असेल ना, कुणाला काय आवडतं कुणाला काय आवडतं. अशासुद्धा आमच्या सासूबाई म्हणायच्या की दगडालासुद्धा नजर लागते, चांगला दिसणारा छान दगडसुद्धा फुटून जातो. तर हा अनुभव शेअर करण्यामागचा माझा अगदी सूक्ष्म परंतु अतिशय पॉवरफुल उद्देश आहे की कुठल्याही गोष्टीचं आपण फार प्रदर्शन करता कामा नये, भली ती कितीही छोट्यात छोटी गोष्ट असू दे. कारण एखाद्या व्यक्तीला जर एखादी गोष्ट मिळत नसेल, मिळाली नसेल किंवा त्याच्यामध्ये त्याचा जीव जरी अडकलेला असेल तरी देखील अशी कुठली ना कुठली अनपेक्षित घटना घडू शकते. आता हा अनुभव छोटासा आहे, परंतु त्यानंतर आम्ही थोडंसं म्हणजे अगदी नटून थटून वगैरे नको त्या ठिकाणी जाणं किंवा फार मिरवणं आरवणं हे फारच कमी केलं. आणि मला तरी पहिल्यापासून असं साधं सिंपल राहण्याची सवय, फार असं खूप झग झगझग मी शाळेत जरी असले, कार्यक्रम जर जरी असले तरी नटणं वगैरे असं बेतातच, जेणेकरून कुणाला आपण जे करतो त्या गोष्टीचं वाईट वाटता कामा नये. तर कशी वाटली माझी आठवण आणि याविषयी तुमचे काय मतं आहेत, ह्याच्यावरून मला कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवायचे असंही नाही. फक्त तुम्हाला जर असे काही अनुभव आले असतील तरी देखील तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता. माझ्या या अनुभवाबद्दल तुमचं मत अभिव्यक्त करू शकता. कसा वाटला हा माझा छोटासा अनुभव आणि छोटासा आपला मधला संवाद? तर चला, आमच्या अंगणात मोगऱ्याच्या फुलांना, मोगऱ्याच्या वेलीला खूप छान फुलं लागली, ती फुलं बघितली आणि या गोष्टीची मला आठवण झाली. आणि तुम्ही माझे म्हणून, माझे व्ह्युअर्स म्हणून, माझे सबस्क्रायबर म्हणून तुमच्याशी शेअर केली. तर चला, हा व्हिडिओ तुमचा मूल्यवान वेळ दे देऊन बघितल्याबद्दल धन्यवाद. ओके.